मनसे कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया बघितलेल्या आहेत. अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळत आहेत आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आक्रमक झालेत. आणि आपण बघितलं, काही जणांच्या प्रतिक्रिया बघितल्या तर फक्त मनसेचे कार्यकर्ते नाहीयेत, तिथले स्थानिक सुद्धा लोक सहभागी झाले आहेत. स्थानिक मराठी माणूस या मोर्चात सहभागी झालाय, त्यामुळे अर्थातच ह्या मोर्चाचं स्वरूप अधिक भव्य होणार आहे, अधिक आक्रमक होणार आहे. जिथे तिथे फक्त आपल्याला मोठ्या प्रमाणात मराठी माणूस रस्त्यावर एकवटलेला बघायला मिळतोय. दृश्य पुरेशी बोलकी आहेत. कशा पद्धतीनं मीरा भाईंदरमध्ये सध्या वातावरण आहे हे बघण्यासाठी आणि अर्थात प्रत्येकाची जर प्रतिक्रिया बघितली तर प्रत्येक कार्यकर्त्याचा असेल, मग कार्यकर्ते मनसेचा कार्यकर्ता असेल, शिवसेना ठाकरे गटाचा असेल किंवा स्थानिक तिथल्या मराठी माणसाचा असेल, रोष हा सरकार विरोधात असल्याचा बघायला मिळत आहे. आणि म्हणूनच फडणवीस सुद्धा कुठेतरी आक्रमक झाले आहेत, नाराज झालेले आहेत, संताप झालेला आहे त्यांचा. सूत्रांकडून अशी माहिती मिळते की त्यांनी महासंचालकांना थेट विचारणा केली की तुम्ही परवानगी का नाकारली, सरकारची बदनामी करण्याचा तुमचा हेतू होता का, असा सवाल केलेला आहे. आणि या सवालावरूनच लक्षात येत आहे की सरकारची बदनामी स्पष्टपणे होतेच आहे. या मीरा भाईंदर आंदोलनात प्रत्येकाची भूमिका ही सरकार विरोधात दिसते. या आंदोलनाला परवानगी नाकारल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झालेलेच होते, पण आता आपण बघितलं की पोलिसांकडनं पदाधिकाऱ्यांची धरपकड जरी सुरू झाली असली तरी कार्यकर्त्यांचं येणं काही थांबलेलं नाहीये. उलट मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते तिथे जमतायत. गेल्या काही वेळापूर्वी आपण एनडीटीव्ही मराठीवर व्हिडिओ देखील बघितला की लोकल्समधनं मोठ्या प्रमाणात रेल्वेमधनं तिथे आता कार्यकर्ते जमतायत. सोबतच आपण बघतोय मनसेचे नेते सुद्धा आहेत, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत आणि काही वेळापूर्वी आपण भूमिका देखील बघितली प्रताप सरनाईक यांची, ते सुद्धा मोर्चात सहभागी होत आहेत असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. आणि मी येतोय, मला अडवून दाखवा, पोलिसांची गुंडगिरी दादागिरी सहन करणार नाही असं सरनाईक म्हणालेले आहेत. त्यामुळे या मोर्चाला आता भव्य स्वरूप आलेलं आहे. हा मोर्चा आता पोहोचतोय तो रेल्वे स्थानकाकडे, तिथे येऊन सरकारचा निषेध करण्यात येणार आहे. या दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय मोर्चाला अडवण्यात आलं. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मीरा भाईंदर मध्ये आता आंदोलन चांगलंच तापल्याचं बघायला मिळत आहे. सकाळपासूनच कुठेतरी धरपकड सुरू झालेली होती, पण जेव्हा जेव्हा लक्षात आलं की या मोर्चाला परवानगी नाहीये आणि त्यानंतर मग मनसेचे कार्यकर्ते अधिक आक्रमक झाले. मीरा भाईंदरमध्ये सध्या जमावबंदी लागू करण्यात आली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहेच, पण समोर आपण बघतोय मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत. दरम्यान एक मोठी बातमी आपण बघतोय, आता ठाकरे गटाचंही आंदोलन सुरू झालंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मनसे सोबत आता तिकडे खांद्याला खांदा लावून ठाकरे गट सुद्धा उतरलेला आहे. त्यामुळे ठाकरे गटाचं सुद्धा आता मनसे सोबत आंदोलन सुरू झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. विजयी मेळाव्यानंतर लोकांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या की दोन्ही पक्ष एकत्रित येतील. त्याआधी पूर्वी अनेक आंदोलनात दोन्ही पक्षांचा एकत्र सहभाग होता आणि आज या आंदोलनातला ठाकरे गटाचा सहभाग हे स्पष्टपणे दाखवतोय की जसा विजय मेळाव्यात दोन बंधू एकत्र आलेत, ग्राउंड लेवलवर सुद्धा दोन्ही पक्षांचं मनोमिलन झालेलं आहे आणि मराठीसाठी, मराठी माणसासाठी ठाकरे गट आणि मनसे एकत्र ग्राउंड लेवलला सुद्धा एकत्र आलेले आहेत. जमिनीवर येऊन काम करणारे कार्यकर्ते म्हणून दोन्ही पक्षांची ओळख आहे. आणि आता मीरा भाईंदरमध्ये मनसेचं आंदोलन सुरू असताना ठाकरे गटानेही त्यांना पाठिंबा दिलाय. ठाकरे गटाचं सुद्धा आता आंदोलन सुरू झालेलं आहे, त्यामुळे ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा आता मीरा भाईंदरमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे मनसेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमतायत मीरा भाईंदरमध्ये, दुसरीकडे आता ठाकरे गटाचेही कार्यकर्ते जमतायत. आपण सकाळपासून बघितलं तर ठाकरे गटाचे काही स्थानिक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते तिथे होतेच, पण आता संपूर्ण मुंबईभरातनं, राज्यभरातनं ठाकरे गटाचे सुद्धा कार्यकर्ते या मनसेच्या आंदोलनात सहभागी होत आहेत. मीरा रोड स्थानकाबाहेरची दृश्य आपण बघतोय. मोठ्या प्रमाणात तिथे आता गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत आणि आता सोबत अधिकृतरित्या ठाकरे गटाचंही आंदोलन सुरू झालंय. त्यामुळे ठाकरे गटाचे सुद्धा कार्यकर्ते आता मीरा भाईंदरमध्ये जमायला सुरुवात झाली आहे. मीरा भाईंदर रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे. रेल्वे स्थानकाबाहेर एकत्र जमून आता सरकारचा निषेध केला जातोय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतो या क्षणाची ताजी दृश्य एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर कार्यकर्त्यांची धरपकड केलेली जाते. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. अक्षय, ठाकरे गटाचं सुद्धा आंदोलन सुरू झालंय असं कळतंय, काय अपडेट्स द्याल?
एकूण आपण जर बघितलं सौरभ, तर जे मराठी भाषेसंदर्भात आणि या ठिकाणी अमराठी व्यापाऱ्यांनी केलेल्या आंदोलनाविरोधात आता मनसेचं आंदोलन सुरू होतं, महाराष्ट्र एकीकरण समितीचं आंदोलन सुरू होतं. सकाळपासूनच या आंदोलनामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे देखील कार्यकर्ते पदाधिकारी सहभागी होते. सध्या कार्य काही कार्यकर्त्यांची धरपकड केली जाते आहे, तर काही कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या हे अभिजित पानसे यांच्या नेतृत्वात जो मोर्चा काढण्यात आला होता या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा मोर्चा आता आपण बघतोय मीरा भाईंदरच्या रेल्वे स्टेशन रोड परिसरामध्ये थांबलेला आहे आणि रेल्वे रोड रेल्वे स्थानक रोड परिसरामध्ये जैन मंदिर परिसरामध्ये जो स्वामी विवेकानंद मार्ग आहे त्या मार्गावरती हा मोर्चा पोलिसांच्या माध्यमातून पुन्हा एकदा अडवण्यात आलेला आहे. पोलीस आणि आंदोलकांमध्ये चर्चा या सगळ्या संदर्भात सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. नेमकं पोलीस हे काय या सगळ्या बाबत या आंदोलकांना विनंती करतात हे बघ
निश्चितच निश्चितच. आणि अक्षय, एक विचारायचं की या मोर्चाला आता तरी परवानगी मिळालेली आहे का?
नाही, जे सांगितलं जात आहे की आता परवानगी मिळाली अशी घोषणा या ठिकाणी प्रताप सरनाईक यांनी केली होती, मात्र अधिकृतरित्या कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांनी या मोर्चाला परवानगी मिळाली का हे स्पष्ट केलेलं नाही आहे. त्यामुळे सौरभ, ही सगळी आपण दृश्य दाखवतोय, हा मोर्चा जैन मंदिर परिसरामध्ये पोहोचली असल्याचं दृश्य.
आणि प्रताप सरनाईक सुद्धा स्वतः त्यात सहभागी होणार आहेत असं कळतंय, त्या संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
निश्चितच आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय.
स्टेशन रोड परिसरामध्ये असलेल्या जैन मंदिर परिसरात पोहोचलेला आहे आणि या ठिकाणी या मोर्चाचं रूपांतर ठिय्या आंदोलनामध्ये होतंय. हे आपण बघतोय सगळे जे मोर्चाचं नेतृत्व या ठिकाणी करण्यात येत होतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नेते पदाधिकारी होते त्यांच्या माध्यमातून नेतृत्व केलं गेलं. अभिजित पानसे यांनी ज्या ठिकाणी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन ठेवलं होतं त्या ठिकाणी पोलिसांशी त्यांचा वाद झाला आणि यानंतर अभिजित पानसे हे पोलीस परवानगीनेच त्या ठिकाणी काहीसा संघर्ष करून बाहेर पडले आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून जे सीझन्स हॉटेल आहे पश्चिम द्रुतगती महामार्ग परिसरातलं, त्या सीझन्स हॉटेलच्या बँक्वेटमधनं पुन्हा या मराठी संदर्भातल्या मोर्चाला सुरुवात झाली आणि आता मोर्चाचं रूपांतर आपण बघतोय ठिय्या आंदोलनामध्ये होत असल्याचं बघायला मिळतंय. जो railway station Mira Road railway station परिसरामधला स्वामी विवेकानंद मार्ग आहे त्या ठिकाणी एक जैन मंदिर परिसर आहे आणि या जैन मंदिर परिसरातच आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं जातंय.
निश्चितच. आणि मला सांगाल की आता ठाकरे गटाचे देखील लोक तिथे सहभागी होत आहेत असं कधी, त्या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का तुमच्याकडे? दरम्यान या संदर्भातले अपडेट्स आपण अक्षयकडनं घेणारच आहोत. आत्ताची ताजी दृश्य थेट आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मनसेच्या आंदोलनाचं रूपांतर आता ठिय्या आंदोलनात झालेलं आहे. जैन मंदिरासमोरच त्यांनी ठिय्या मांडलेला आहे. सगळे मनसेचे कार्यकर्ते आता ठिय्या मांडून बसले. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय आत्ताची ताजी दृश्य थेट एनडीटीव्ही मराठीच्या स्क्रीनवर. अभिजित पानसे स्वतः या मोर्चाचं नेतृत्व करतायत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते तिथे सहभागी होताना आपल्याला बघायला मिळत आहेत. रेल्वे स्थानक परिसरात हा मोर्चा अडवण्यात आलेला. पुन्हा एकदा आपण जोडले जाणार आहोत. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. अक्षय, काय अपडेट्स आहेत?